नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Dharashiv जिल्ह्यातील कळंब हे शहर तसे व्यापारी दृष्टीने अतिशय नावाजलेले आणि त्याच कळंब शहरामध्ये भर चौकामध्ये ब्रिजलाल भुतडा यांचे दुकान आणि घर आहे. मात्र रविवारी पहाटेच्या सुमारास काही दरोडेखोरांनी दुकानामध्ये प्रवेश केला. मात्र दुकानामध्ये त्यांना अपेक्षित अशी रक्कम किंवा काही वस्तू न मिळाल्याने त्यांनी थेट पुन्हा घरामध्ये प्रवेश केला आणि घरामध्ये संपूर्ण ठिकाणी उचकाउचकी करायला सुरुवात केली. दागिने, रोकड कुठे मिळते का हे पाहण्याचा प्रयत्न केला. मात्र ब्रिजलाल भुतडा आणि त्यांच्या मुलाला आपल्या घरामध्ये काहीतरी वाजतंय, आवाज येतोय याची चाहूल लागताच ते खोलीच्या बाहेर आले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की आपल्या घरामध्ये दरोडेखोर शिरलेले आहेत. दरोडेखोरांबरोबर झटापट केली. यामध्ये एक दरोडेखोर त्यांच्या हाती लागला असून तो पोलिसांच्या स्वाधीनही करण्यात आलेला आहे. मात्र काही दरोडेखोर पळून जाण्यामध्ये अगदी यशस्वी झालेले आहेत. तो दरोडेखोर जो सापडलेला आहे तो आता पोलिसांच्या स्वाधीन आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र अशा भर वस्तीमध्ये असलेल्या दुकानामध्ये आणि घरावर अशा प्रकारचा दरोडा पडल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरलेले आहे आणि या दरोडेखोरांना पोलिसांची काही भीती आहे की नाही असाही प्रश्न कळंब शहरवासीय आता विचारू लागलेले आहेत. सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, मंगळवार पेठ, केज या ठिकाणी आकर्षक आणि विविध डिझाईनचे दागिने आपल्याला मिळतील. आणि एवढेच नव्हे तर आपण सोने आणि चांदी खरेदी केल्यानंतर या ठिकाणी एक कुपन दिल्या जाते आणि या कुपनाची सोडत झाल्यानंतर आपल्याला संधी मिळणार आहे एक आकर्षक दुचाकी जिंकण्याची.